मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या हातामध्ये आहे दैविक कॅप्सूल. तर या दैविक कॅप्सूलचा मित्रांनो आपण आपल्या कांदा रोपवाटिकेवरती असू द्या किंवा मुख्य कांदा पीक आहे त्यावरती जबरदस्त करप्यासाठी, मरसाठी किंवा कांद्याची वाढ होत नाही, रोपाची मर अशी भरपूर अशी होत आहे किंवा रोपाची क्वालिटी एकदम खराब झालेली आहे, त्यापासून आपण आपल्या रोपाची भरपूर अशी ग्रोथ करण्यासाठी दैविक कॅप्सूलचा वापर येथे करून घेऊ शकता. दैविक कॅप्सूलमध्ये वीस कॅप्सूल आपल्याला इथे पाहावयास मिळतात. आपले पंधरा लिटरचे जर पंप असतील तर आपले वीस पंप इथे होणार आहेत. एकदम खराब क्वालिटी आपल्या कांद्याची किंवा रोपाची असेल तर आपण पंधरा लिटर पंपासाठी दोन कॅप्सूल टाकून पण आपण ही फवारणी करू शकता. आपल्या परिस्थितीवर आहे. आपलं रोप एकदम कमकुवत जर बनलेलं असेल किंवा आपल्या कांद्याची वाढ एकदम कमी ग्रोथमध्ये होत असेल तर आपण नक्कीच दोन कॅप्सूल घेऊन पण ही फवारणी करू शकता. तर पंधरा लिटरसाठी आपण एक कॅप्सूल जरी वापरलं तरी काही हरकत नाही. वीस लिटरचे जर आपले पंप असतील तर आपण यामध्ये दोन कॅप्सूल पण वीस लिटर पंपासाठी ते घेऊ शकता. वापरण्यासाठी आपण आदल्या रात्री जर कोमट थोडं पाणी करून त्या कोमट पाण्यामध्ये आपण कॅप्सूल भिजू घातल्या तर आपल्याला दुसऱ्या दिवशी या फवाराव्या लागतात. म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस आपण कधीही आपण हे द्रावण फवारून घेऊ शकता. आदल्या रात्री आपण इथे जर कॅप्सूल कोमट पाण्यामध्ये भिजू घातल्या तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट इथे पाहावयास मिळतात. यामध्ये कुठलंही कीटकनाशक वगैरे, बुरशीनाशक वगैरे आपण इथे घ्यायचं नाही. फक्त आपण स्टिकर वगैरे घेऊन ही फवारणी काढून घेऊ शकता, जेणेकरून आपल्या पिकामध्ये भरपूर असे रिझल्ट आपल्याला दैविक कॅप्सूल इथे दाखवतं. कुठलाही मित्रांनो आपण चार मिली पाच मिली द्रावण यामध्ये कुठलंही येथे घेऊ नका. आता मार्केटमध्ये अनेक मिक्स देणारे येथे आहेत, तर दुसरं कोणताही यामध्ये चालत नाही. दैविक कॅप्सूल फक्त एकच येथे प्रोडक्ट बनवते, हे मित्रांनो आपण येथे लक्षात घ्या. दुसरा जर कोणी आपल्याला हे देत असेल तर याच्या जोडमध्ये देत असेल तर आपण ते याच्यामध्ये घेऊ नका, कारण रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाहीत. तर फक्त दैविक कॅप्सूलच आपण यामध्ये घ्या, जेणेकरून आपल्याला रिझल्ट जबरदस्त भेटतात. कंपनीचं फक्त एकच एस आर डी केमिकलचं दैविक कॅप्सूल हे प्रोडक्ट्स आहे. तर निश्चित खात्रीशीर माणसाकडूनच आपण जर हे घेतलं तर आपल्याला अधिकचे रिझल्ट आपण देऊ शकतो. वरती मी संपर्क नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या संपर्क नंबरवरती जर फोन केला तर तुम्हाला एकदम खात्रीशीर प्रोडक्ट आपल्याला हे भेटेल. आणि आपली कोणतीही कुठल्याही प्रकारची लूट आपण यामध्ये करत नाही. फक्त आपल्याला यामधून आपल्याला ओरिजिनल प्रोडक्ट्सच आपण इथे आपल्या हातापर्यंत इथे पोहोचवतो. तर निश्चित आपण ओरिजिनल दैविक कॅप्सूलसाठी वरती संपर्क नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खात्रीला एक पिकामध्ये भरघोस अशी वाढ असू द्या, मर करपा वगैरे त्यावरती नियंत्रण घेऊ शकता. कांद्याबरोबर ते आपण ऊस असू द्या, मका असू द्या, तूर असू द्या, इतर मिरची, वांगी, टोमॅटो, पूर्ण भाजीपाला पीक, फळपीक, आपण असं गृहीत धरू नका की हे फक्त कांद्यावरतीच चालतं की काय, परंतु सर्व पिकावरती आपण हे घेऊ शकता. पूर्ण भाजीपाला पीक येऊ द्या किंवा फळपीक असू द्या, ऊस असू द्या, इतर सर्व पीक मित्रांनो दैविक कॅप्सूल आपण त्यामध्ये वापरू शकता. तर असं हे जबरदस्त दैविक कॅप्सूल आहे. तर यामध्ये तुम्हाला मी दाखवून घेतो कशा पद्धतीने कॅप्सूल आहे, तर पाहू शकता. हे पहा, फक्त कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये आपण हे मिक्स करायचं नाही, ही दक्षता मित्रांनो आपण घ्या. फवारणीसाठी साफ स्वच्छ पाणी आपण इथे घ्यायचं आहे, खारवट वगैरे पाणी घेऊ नका.
तर जबरदस्त रिझल्ट देणारं हे दैविक कॅप्सूल आहे. पण फवारणीद्वारे पण देऊ शकता, ड्रीप असेल ड्रीप वाटे देऊ शकता, फ्लोद्वारे पण आपण हे देऊ शकता. तर अशा तिन्ही पद्धतीमध्ये आपण हे आपल्या पिकांना देऊ शकता, काही अडचण नाही. अधिक माहितीसाठी संपर्क नंबर तर मी दिलेलाच आहे. जर आपल्याला घ्यायचंच असेल तर निश्चित आपण फोन करायचा आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करू नये, कारण भरपूर असे फोनवरती आपल्याला कॉन्टॅक्ट होत असतात आणि आपण आपल्याला जास्त वेळ देऊ शकत नाही. तर घ्यायचा असेल तरच संपर्क करा. तर धन्यवाद.